नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतंय दुधोंडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली या ठिकाणी. या मैदान मित्रांनो एक नंबरला बक्षीस असणार आहे 3,33,333, दोन नंबरला असणार आहे 2,22,222, तीन नंबरला असणार आहे 1,11,111 रुपये. मित्रांनो, असं हे भव्य दिवस मोठ्या रकमेचं मैदान आज पार पडते आणि या मैदानात आपले सर्वांचे लाडके विठ्ठल नाना दाखल झालेत, त्यांच्यासोबत त्यांचा तेजासुद्धा दाखल झाला आहे. आता मित्रांनो सर्वांनाच प्रश्न पडला असेल, तेजा आला आहे, तेजा नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार? तर मित्रांनो अजून तरी गट काढले नाहीत, लवकरच मैदानात सुरुवात होईल आणि गट देखील काढण्यात येतील. तेजा नक्की कोणत्या गटात पळेल, पायरा कोण असेल याच्यावरती आपण व्हिडिओ घेऊन येऊयाच. तर तेजाचा फिक्स गट आणि पायरा जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तेजाला आणि नानांना या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो तुम्हाला काय वाटते, तेजा आज गोलात राहील, तसंच एक नंबर कोण करेल, तेजा की दुसरे कोणी, हे कमेंट करून नक्की सांगा. येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.